नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? मस्त असायलाच हवं. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी पौष्टिक आणि शरीराला खूपच चांगले घटक मिळणारी एक रेसिपी बनवतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप खूप छान जावो, तुम्हा सगळ्यांच्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो. श्री स्वामी समर्थ. तर इथं बघा मी एक वाटी इतकं हे नाचणीचं पीठ घेतलंय. नाचणीचं पीठ उन्हाळ्यामध्ये सगळ्यांच्या घरी असतंच असतं, कारण आपण नाचणीची आंबील किंवा मग ghavan बनवतोच. तर हे पीठ बघा मी अशा एका वाटीने घेतले, तुम्ही एखाद्या मोठ्या कपानं पण घेऊ शकता. ज्या वाटीनं नाचणीचं पीठ घेतलं त्याच वाटीनं मी एक वाटी रवा घेतलाय. हा रवा बारीक जाड कसाही घ्या, फक्त हा रवा कच्चा घ्यायचा, त्यामुळे याला छान असं बाइंडिंग येतं. आता त्याच वाटीने इथं बघा मी एक वाटी इतकं दही घेतलेलं आहे. दही नसेल तर तुम्ही इथं 2 वाट्या ताक पण वापरू शकता. प्रमाण अगदी साधं सोपं आहे. एक वाटी नाचणीचं पीठ, एक वाटी रवा आणि एक वाटी दही. आता हे तिन्ही जिन्नस आपण चांगले असे मिक्स करून घेणार आहोत. ह्या उन्हाळ्यात तुम्ही एकदा तरी अशी ही रेसिपी खाल्लीच पाहिजे, कारण नाचणीच्या पिठामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि आयर्न असतं आणि त्यामुळे तुम्ही नाचणीच्या पिठाचे भरपूर पदार्थ घरी केलेच पाहिजेत. त्यामुळे आपल्या शरीराला खूप छान गारवा आणि थंडावा पण मिळतो. आता हे मिक्स केल्यानंतर सुरुवातीला बघा मी एक वाटी इतकं पाणी घालून घेतलंय. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. या पिठामध्ये गाठी किंवा गुठळ्या होणार नाहीत याची काळजी घ्यायची. आता बघा हे अशा पद्धतीचं मी पीठ करून घेतलेलं आहे. हे अशा पद्धतीचं पीठ तयार झालं की आता आपण याच्यावरती झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनिटं आपण हे साईडला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण एक लगेचच पुढची कृती करूयात. त्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी पाव वाटी इतकं हे ओलं खोबरं घेतले, त्याचे बारीक तुकडे करून घेतले. त्यानंतर इथं बघा एक मोठा चमचा किंवा मग एक छोटी वाटी आपण याच्यामध्ये फुटाण्याची डाळ घालून घेणार आहोत. त्यानंतर 4 ते 5 सुक्या लाल मिरच्या घेणार आहोत. तुम्हाला तिखटाचं प्रमाण कसं आवडतं यावरती ह्या मिरच्यांचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. मला थोडंसं स्पायसी आवडतं त्यामुळे थोडे जास्त मिरच्या वापरलेत. थोडंसं पाणी घालून आता आपण याची बारीक अशी पेस्ट करून घेणार आहोत. जे खोबरं आहे ते पूर्णपणे बारीक झालं पाहिजे. तर इथं बघा आता मस्तपैकी अशी लाल पेस्ट तयार झालेली आहे. खोबरं मस्तपैकी फुटाणा डाळ आणि लाल मिरच्यांची पेस्ट तयार आहे. तर ही साईडला ठेवूयात. त्यानंतर इथं बघा गॅसवरती एक मी कढई ठेवली आणि कढईमध्ये मी 1.5 चमचा इतकं तेल घालून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा जिरे घालायचे. जिरे चांगले फुलले गेले की अर्धा चमचा मोहरी घालूयात. जिरे मोहरी चांगले फुलू गेले की त्यामध्ये आता बघा मी अर्धा चमचा इतकी ही उडीद डाळ घेतली होती तर ती वापरली. पूर्णपणे ऑप्शनल आहे पण चव खूप छान लागते. त्यानंतर कढीपत्त्याची 4 ते 5 पानं घालायची आणि एक मीडियम साईजचा उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा. आता हा 2 मिनिटं परतवून घ्यायचा. जी उडीद डाळ वापरली ती पण मस्तपैकी क्रिस्पी होते. कांदा बघा छान तांबूस रंगावरती आल्यानंतर एक मोठ्या साईजचा टोमॅटो मी अशा पद्धतीने चिरून घेतला होता बारीक, तर तो पण घालून घ्यायचा.
टोमॅटो लवकर मऊ पडावा म्हणून यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता टोमॅटोचा कच्चापणा पण गेला पाहिजे आणि त्याचा आंबटपणा पण गेला पाहिजे. तोपर्यंत हे मिक्स करून झालं की त्यामध्ये अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घातली आणि हे पण चांगली अशी मी मिक्स करून घेतली. एक 2 ते 3 मिनिटं बघा चांगलं मिक्स केल्यानंतर हे छान मॅश झाले. यामध्ये पाव चमचा हळद पूड आणि 1 मोठा चमचा सांबार मसाला वापरलाय. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे मसाले जळणार नाही त्याची काळजी घ्यायची. हे 2 मिनिटं बघा चांगलं असं परतवून घेतलं की त्यामध्ये आपण मगाशी वाटून घेतलेलं जे काय वाटण होतं ओल्या खोबऱ्याचं आणि फुटाण्या डाळीचं, तर ते पण घालून घेतलं. आता हे तळाशी चिकटू नये म्हणून लगेचच ह्यामध्ये मी गरम पाण्याचा वापर करते. तर तुम्हाला आता हा सांबार कितपत घट्ट किंवा कितपत पातळ हवा आहे ह्यावर तुम्ही ह्याचं प्रमाण पाण्याचं ठरवू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये पण मी थोडं पाणी घातलं जेणेकरून अन्न वाया जाणार नाही. तर आज आपण मस्तपैकी कोणतीही डाळ न वापरता झटपट असा सांबार बनवतो. ह्याची टेस्ट अगदी अफलातून लागते आणि मस्त लागते. आता ह्यामध्ये बघा थोडासा चिंच गुळाचा मी कोळ घालून घेतला. तुम्ही इथं थोडीशी चिंच आणि गुळ पण वापरू शकता. आता हे पुन्हा सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. ह्या स्टेजला मीठ वगैरे चेक करून घ्यायचं. सांबारला मस्तपैकी दणकून उकळी काढून आली की भरपूर सारी वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि थोडासा कढीपत्ता पण चिरून घालायचा, त्याचा पण फ्लेवर खूप छान लागतो. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपला मस्तपैकी बिना डाळीचा हा सांबार तयार आहे. तर गॅस बंद करून घेऊयात. तोपर्यंत इथं बघा 10 ते 15 मिनिटं पण झालेली आहेत आणि आपण जे काही नाचणीचं पीठ आणि रवा हे चांगलं भिजत घातलं होतं हे पण मस्तपैकी भिजलं गेलं आहे. रवा बघा छानपैकी फुलून तयार झालेला आहे. तर आता ह्याला आपण मस्तपैकी फोडणी करूयात. त्यासाठी इथं बघा एका फोडणी पात्रामध्ये मी 1 चमचा तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये आता आपण अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी चांगले फुलले गेले की त्यामध्ये आता आपण 1 चमचा इतके जिरे घालून घेणार आहोत. जिरे मोहरी छान फुलून गेले की त्यामध्ये बघा अर्धा चमचा मी उडदाची डाळ वापरले, तर ही पण चांगली अशी मिक्स करून घ्यायची. अशा पद्धतीने ही केलेली फोडणी ती खूप छान लागते. आता डाळ पण बघा क्रिस्पी झाली. 2 मिनिटानंतर ही गरमागरम फोडणी आपण ह्या बॅटरवरती घालून घेणार आहोत. फोडणी दिल्यामुळे आपल्या रेसिपीला खमंग अशी चव येते. तुम्ही हवं तर फोडणी स्किप पण करू शकता. आता हे बघा सगळं चांगलं असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण खूपच घट्ट वाटतंय, त्यामुळे आता इथं मी अर्धी वाटी पुन्हा पाणी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि ज्या पद्धतीने आपण इडलीचं बॅटर करतो अगदी त्या पद्धतीने हे बॅटर चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. ना जास्त घट्ट किंवा ना जास्त पातळ, तर हे अगदी परफेक्ट असं मी बॅटर करून घेतलेलं आहे. आज आपण मस्तपैकी नाचणीच्या इडल्या बनवणार आहोत. मागच्या वेळी आपण मस्तपैकी डोसे बनवले होते. आता ह्याच्यावरती अर्धा इंच खिसून घेतलेलं आलं वापरलंय. आल्याचा फ्लेवर खूप छान लागतो. तुम्ही हवं तर आलं स्किप पण करू शकता. हे बघा सगळं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी परफेक्ट बॅटर तयार झालेलं आहे. तुम्ही अशाच पद्धतीचं हे बॅटर तयार करून घ्या. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि पाव चमचा त्यामध्ये मी खायचा सोडा वापरलाय. जर तुम्हाला सोडा वापरायचा नसेल तर तुम्ही हे बॅटर साधारणपणे 4 ते 5 तासासाठी हे रेस्ट करू शकता किंवा फर्मेंट करू शकता. त्यामुळे तुम्हाला सोडा वापरण्याची गरज नाही आहे किंवा मग सोड्याच्या ऐवजी तुम्ही 1 टेबलस्पून इनो पण वापरू शकता. आता हे सोडा पटापट मिक्स करून घेतला. मगासपेक्षा हे बॅटर बघा अगदी मस्तपैकी हलकं फुलकं तयार झालेलं आहे. बॅटर छान असं मिक्स झालं की लगेचच आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत, कारण सोडा घातल्यानंतर हे बॅटर आपण फार वेळ अजिबात ठेवायचं नाहीये. त्यासाठी इथं बघा मी इडली स्टँड्स घेतले आणि त्याला पटापट तेल लावून घ्यायचं, जेणेकरून ह्या इडल्या खाली चिकटणार नाहीत. आणि त्यानंतर आपण हे बॅटर इडली स्टँडमध्ये अशा पद्धतीने घालून घेणार आहोत. लक्षात ठेवा, जास्त पण घालू नका, नाहीतर इडली फुगण्यासाठी जागा ठेवायला पाहिजे, नाहीतर मग इडली पात्राच्या बाहेर येते. हे पूर्ण इडली पात्रामध्ये अशा पद्धतीने घालून झाल्यानंतर लगेचच मी एका साईडला गॅसवरती इडली पात्र गरम करण्यासाठी ठेवलं होतं. त्यामध्ये खाली पाणी आणि थोडासा लिंबूचा तुकडा घातला, जेणेकरून खालचा भाग काळा होऊ नये. आणि त्यानंतर हे पटापट इडली स्टँड्स ठेवून घेतले. गॅस मध्यम ठेवून एक 10 मिनिटं ह्या इडल्या मस्तपैकी वाफवून घेतल्या. 10 मिनिटानंतर बघा झाकण काढून घेतलं. मस्तपैकी ह्या इडल्या फुललेल्या आहेत. चेक पण करून घेऊयात की इडल्या मस्तपैकी झालेल्या आहेत. अजिबात सुरीला काही चिकटत नाही. तर इडली पात्र हे काढून घेतलं. थोडंसं थंड झाल्यानंतर ह्या इडल्या काढून घ्यायच्या. तुम्ही बघू शकताय अगदी मस्तपैकी हलक्या फुलक्या आणि मस्तपैकी फ्लफी आणि सॉफ्ट झालेल्या आहेत. ज्या पद्धतीने आपण घरी इडल्या बनवतो अगदी त्याच पद्धतीने बनतात. खूप पौष्टिक इडल्या होतात. आणि त्याबरोबरच बनवलेलं आहे मस्तपैकी झटपट असं सांबार पण आहे. ह्या सांबारची टेस्ट अगदी मस्त लागते. ज्यावेळी तुम्हाला डाळी वगैरे शिजवून घ्यायचा कंटाळा येतो त्यावेळी तुम्ही असं मस्त अफलातून सांबार नक्कीच बनवू शकता. अगदी खूप मस्त सांबार लागतं आणि ह्या इडल्यांसोबत तर हे सांबार अगदी भन्नाटच लागतं. तर तुम्ही ह्या इडल्या आणि सांबार नक्कीच घरी करून बघू शकता. ह्या इतक्या इडल्या मस्त होतात ना, साधारणपणे ह्या बॅटरमध्ये 16 इडल्या तयार होतात. त्यामुळे ही पोटभरीची रेसिपी आहे. तुम्ही हे नाश्त्याला करा किंवा संध्याकाळच्या जेवणाला करा, अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे. तुम्हाला मी जवळून पण दाखवते, तुम्ही बघू शकता ही इडली किती मस्त आणि जाळीदार बनलेली आहे आणि आतून पण तितकीच मस्त अशी फ्लफी बनलेली आहे. गरमागरम सांबारसोबत मस्त लागतात. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तरच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही छान छान कमेंट्स केल्या तर त्या मी नक्की पाहत असते. चला तर मग भेटूया एका नव्या आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून पाहताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.